या तळ्यामध्ये हातपाय धुतल्यानंतर जो चमत्कार होतो त्यावरती विश्वास ठेवणे आजच्या युगात फार कठीण आहे. या ठिकाणी हातपाय धुवून देवीच्या दर्शनाला गेल्यावरती देवीची मनोभावना प्रार्थना केल्यानंतर आपल्या अंगावरील डाग, खरूज, नायटा, काळे चट्टे, पांढरे चट्टे हे नाहीसे होतात आणि याची प्रचिती आजही आपल्याला या ठिकाणी पाहायला भेटते.
जय शिवराय मंडळींनो, तर स्वागत आहे तुमचं एक नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण आलेलो आहोत पुण्यातील प्रसिद्ध देवस्थान वाडे बोल्हाई माता या ठिकाणी. तर या ठिकाणी आजही एक आपल्याला चमत्कार पाहायला भेटतो की या ठिकाणी एक तीर्थकुंड आहे. या तीर्थकुंडामध्ये जर आपण हातपाय तोंड धुतले तर आपल्या अंगावर येणारे डाग, नायटे, खरूज हे नाहीसे होतात, अशी ही आख्यायिका या ठिकाणी सांगितली जाते. आणि अक्षरशः आजही खरोखर या जर कुंडामध्ये येऊन आपण हातपाय तोंड धुतले तर आपल्याला या व्याधींपासून मुक्तता भेटते. तर याविषयी संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत तुम्ही आमच्यासोबत असेच राहा. अजूनही तुम्ही आमचा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका. चला तर मंडळींनो, जाऊया बोल्हाई मातेच्या दर्शनासाठी.
तळ्यावरील पाण्याने हातपाय धुवून या ठिकाणी देवीच्या दर्शनासाठी यावे लागते. मंदिरासमोर आपल्याला ही दगडी दीपमाळ पाहायला भेटते. तर मंदिराच्या अगदी समोरच आपल्याला भक्तांसाठी उभारलेलं हे भक्त निवास देखील या ठिकाणी असल्याचे दिसत आहे. मंदिराच्या मुख्य प्रवेशद्वाराच्या दोन्ही बाजूला आपल्याला ह्या ओसऱ्या या ठिकाणी पाहायला भेटतात आणि अतिशय स्वच्छ आणि सुंदर असा हा परिसर या ठिकाणी आहे. हे आहे मंदिराचे मुख्य प्रवेशद्वार आणि याच प्रवेशद्वारामधून आपल्याला मंदिरामध्ये प्रवेश करावा लागतो. मंदिराच्या मुख्य प्रवेशद्वारावरतीही आपल्याला काही नक्षीकाम केलेले पाहायला भेटते. मुख्य प्रवेशद्वारातून आपण आतमध्ये येत असताना आपल्याला प्रवेशद्वाराचा लाकडी दरवाजा या ठिकाणी दिसून येतो. तर बाजूला आपल्याला दोन देवड्या देखील या ठिकाणी पाहायला भेटतात. हे आहे प्रवेशद्वाराचे छत. या ठिकाणी देखील आपल्याला रंगरंगोटी केलेली दिसून येते आणि समोर आपल्याला हे दिसत आहे हे बोल्हाई माता मंदिर. या मंदिराच्या बाहेरील बाजूस सुंदर असं नक्षीकाम केलेले असून या मुखमंडपामध्ये आपल्याला काही देवींची मूर्ती देखील कोरलेल्या पाहायला भेटतात.
या ठिकाणावरून आपण आतमध्ये येतो ते सभामंडपामध्ये. सभामंडपातील दगडी खांब हे आपले लक्ष वेधून घेतात. या खांबांवरतीही अतिशय उत्कृष्ट असं नक्षीकाम केलेले या ठिकाणी दिसून येते. आणि पुढे आल्यानंतर आपल्याला एक छोटासा अंतराळ लागतो आणि त्यासमोर आपल्याला देवीचे गर्भगृह आणि याच गर्भगृहामध्ये आपल्याला बोल्हाई मातेचे दर्शन होते. मुख्य प्रवेशद्वाराच्या आतील बाजूस आपल्याला हनुमंतराय आणि गरुडदेव यांच्या सुंदर अशा भव्य मूर्ती या ठिकाणी पाहायला भेटतात. बोल्हाई माता मंदिरा शेजारीच आपल्याला हे भगवान महादेव यांचे सुंदर असं एक छोटंसं मंदिर या ठिकाणी उभारण्यात आल्याचे दिसत आहे. या मंदिरावरती देखील छान अशी रंगरंगोटी करून या ठिकाणी उत्कृष्ट नक्षीकाम केलेले पाहायला भेटते. आणि काही पायऱ्या आपण उतरून या महादेव मंदिराच्या गर्भगृहामध्ये येऊन पोहोचतो. मंदिराच्या शिखरावरती दैवकोष्ठकांमध्ये काही देवी देवतांचे आणि थोर साधू संत यांच्या मूर्त्या देखील आपल्याला बसवलेल्या या ठिकाणी दिसत आहे. आणि शिखराचे रंगकाम देखील अतिशय सुंदर केल्यामुळे हे शिखर पाहून मनाला खूप असं आनंद आणि प्रसन्न होते. मुख्य मंदिराच्या बाहेरील तिन्ही बाजूमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या इतिहास जगद्गुरू संत तुकाराम महाराज आणि छत्रपती शिवाजी महाराज यांची भेट झालेली दाखवली आहे. मंदिराच्या बाजूच्या भिंतीवर छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनाविषयी घटनांचे चित्र काढून या ठिकाणी एक भक्तांच्या समोर आदर्श ठेवण्यात आला आहे. हा आहे मंदिराचा बाह्य भाग आणि परिसर. अतिशय सुंदर आणि स्वच्छ हा परिसर या ठिकाणी ठेवण्यात आलेला आहे. मंदिर परिसरामध्येच एक सुंदर असं दत्त मंदिर असून मंदिरातील दत्तांची मूर्ती ही अतिशय सुबक आणि देखणी अशी आहे.
भाविकांची अशी श्रद्धा आहे की अंगावरील खाज, खरूज, नायटा, काळे चट्टे किंवा पांढरे चट्टे निघून जाण्यासाठी बोल्हाई देवीला जाऊन तेथील तळ्यातील पाणी अंगावर घेतल्यामुळे हे आजार नाहीसे होतात. बोल्हाई देवीला नवस केलेला पूर्ण करण्यासाठी भाविक या ठिकाणी येत असतात. मंदिरापासून अगदी जवळच एक तळे आहे. या तळ्यामध्ये उतरण्यासाठी दगडाच्या पायऱ्या केल्या आहे. काही भाविक तळ्यामध्ये जाऊन तोंड हातपाय धुतात, तर काही भाविक बादलीमध्ये पाणी घेऊन वरती आल्यावरती तोंड हातपाय धुतात.
तर मंडळींनो, हेच ते तीर्थकुंड आहे. या तीर्थकुंडामध्ये जर आपण हातपाय तोंड धुतले तर आपल्या अंगावर आलेले डाग, खरूज, नायटा, चट्टे हे नाहीसे होतात. अशी ही प्रथा आजही या ठिकाणी चालू आहे आणि या ठिकाणी येऊन आजही लोकांना आपल्या अंगावरील नायटे, खरूज गेल्याच्या अनुभूती आपल्याला या ठिकाणी आल्याचे ऐकायला भेटते. तर समोर तुम्ही पाहू शकता, भरपूर असं मोठं हे तीर्थकुंड या ठिकाणी आहे. तर सध्या काय होतं की लोक या ठिकाणी येऊन हातपाय तोंड पण धुतात आणि काही लोक आपल्यासोबत हे पाणीही घेऊन जातात, जेणेकरून आपल्याला घरी गेल्यानंतर सुद्धा या तीर्थकुंडातील पाण्याने हातपाय तोंड धुता येतं. आणि या ठिकाणी आल्यानंतर खरोखर आजही आपल्या अंगावर येणारे नायटे, खरूज, डाग यांच्यापासून आपल्याला सुटका भेटते. असं हे जागृत आणि पवित्र देवस्थान वाडे बोल्हाई या ठिकाणी आज आपण आलेलो होतो. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्कीच लिहा. तर लवकरच भेटूया आपण अशाच एखाद्या नवीन ठिकाणी. तोपर्यंत आपल्या सर्वांना जय हिंद, जय शिवराय.